नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi masterच्या युट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजपासून आपल्याला संवर्ग एक साठी प्रत्यक्ष पसंतीक्रम देण्यासाठी म्हणजे फॉर्म भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध झालेले आहे. आता मी लॉग इन करत आहे. आपण प्रत्यक्ष फॉर्म कसा भरायचा हे स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. लॉग इन करत आहे. तुम्ही सुद्धा तुमचा फॉर्म भरून कसा भरायचा ओपन करून बघू शकता. आपला फॉर्म ओपन झाला आहे. सर्वप्रथम आपण इथे भाषा बदलून घेऊया, मराठी भाषा करूया. मराठी भाषा केल्यानंतर आपल्याला इथे बघा फेज वन, इथे फेज वन, टू आणि थ्री इथे इंटर डिस्ट्रिक्ट मध्ये आपल्याला काम आहे. इथे बघा सर्वप्रथम आपल्याला इथे दिसत असेल बघा शिक्षक संवर्गाचे शिक्षक संवर्ग भाग एक प्राधान्यक्रम भरणे आणि बारा जुलै म्हणजे आजपासून पंधरा जुलै पर्यंत ऍक्शन इन प्रोग्रेस म्हणजे फॉर्म भरण्यासाठी आता आपल्याला पोर्टल सुरू झालेलं आहे. आता हे कसं फॉर्म भरायचा ते आपल्याला इकडे बघायचंय. उजव्या बाजूला या, सॉरी डाव्या बाजूला या, इथे बघा जिल्हांतर्गत बदली मध्ये आपल्याला यादी बघता येते, अर्ज करता येते आणि माझे आक्षेप, रिक्त पदांची यादी हे सर्व गोष्टी आपल्याला इथे बघता येईल. आता सर्वप्रथम आपण रिक्त पदांची यादी बघूया. रिक्त पदांची यादीमध्ये आपण आपल्या जिल्ह्याची यादी बघू शकतो, आपल्या तालुक्याची, मग आपलं माध्यम निवडा आणि किंवा तुम्ही डायरेक्ट शाळेच्या युडायस वरून सुद्धा चेक करू शकता. आता इथे तुम्हाला प्रत्येक म्हणजे तुमच्या तालुक्यातील प्रत्येक शाळा, त्या शाळेवरील मंजूर पदे, कार्यरत पदे, त्यानंतर इतर कार्यरत पदे, विद्यमान कार्यरत पदे, एकूण विद्यमान कार्यरत पदे आणि त्याच्यापैकी संभाव्य रिक्त पदे, म्हणजे इथे आपल्याला विद्यमान शाळेतले रिक्त पदे दिसतील. रिक्त पदांचा आपला काही संबंध नाही, आपल्याला संभाव्य रिक्त पदे इथे दिसतील. ह्या संभाव्य रिक्त पदे जिथे असतील म्हणजे बदलीपात्र शिक्षकांची जिथे पदे असतील त्या शाळा आपल्याला निवडता येतील. आता इथे बघा निवड रिक्त आहे, ही आपल्याला शाळा निवडता येणार नाही. त्यानंतर ज्या शाळेमध्ये बदलीपात्र शिक्षक आहे इथे बघा संभाव्य रिक्त पदे. आता ही संभाव्य रिक्त पदे म्हणजेच बदलीपात्र शिक्षकांची पदे असणार आहे. ठीक आहे, ही शाळा आपण निवडू शकतो. अशा प्रकारे आपण जिथे संभाव्य रिक्त पदे आहेत त्या सर्व शाळा आपण इथे निवडू शकतो. जिथे बदलीपात्र शिक्षक आहे तिथले शिक्षकांची संभाव्य रिक्त पदे आपल्याला दिसतात. ठीक आहे, अशा शा असेच शाळामध्ये अशा शाळा आपल्याला निवडायच्या असतात. आता आपण अर्जमध्ये जाऊया. अर्जमध्ये गेल्यानंतर संवर्ग एकचा इथे आपल्याला आता हे जे शिक्षक आहेत ते संवर्ग एक मध्ये पण आहेत आणि बदली अधिकार प्राप्त मध्ये पण आहेत. तर संवर्ग एकचा फॉर्म आपल्याला भरायला सुरुवात झालेली आहे. इथे आपण अर्ज पहा मध्ये जायचं आहे. अर्ज पहा मध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे आपलं पूर्ण आपलं नाव दिसतंय, आपला शालार्थ I D, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा युडायस क्रमांक आपल्याला दिसत आहे.
तुम्हाला बदलीतून सूट हवी हवी आहे काय, या प्रश्नाचं उत्तर आपण ऑलरेडी दिलेलं आहे. सूट हवी आहे काय, तर सूट नको आहे म्हणजे बदलीसाठी होकार दिलेला आहे. आणि तुम्ही त्यावेळेस विशेष संवर्ग भाग एकचा प्रकार निवडलेला आहे. तेरा नंबरचा एम्प्लॉईज हॅव्हिंग कम्प्लिटेड त्रेपन्न इयर्स फिफ्टी थ्री इयर्स एज म्हणजे त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी संवर्ग एक निवडलेला आहे. आणि आता आपल्याला इथे प्राधान्य जोडा हा ऑप्शन दिसत आहे, इथे आपण इन्फॉर्मेशन बघूया. इथे बघा, विशेष शिक्षक संवर्ग भाग एक मधील शिक्षकांनी किमान एक कमीत कमी कमीत कमी एक व कमाल तीस पर्यंत पर्याय द्यावेत. म्हणजे एक पर्याय देऊन आपण फॉर्म भरू शकतो किंवा जास्तीत जास्त तीस पर्याय देऊ शकतो. ज्या शाळेत संभाव्य रिक्त पद, आता आपण मगाशीच बघितलं संभाव्य रिक्त पद आहे, अशा शाळेचे पर्यायच त्यांना दिसतील आणि संभाव्य रिक्त पदांवरच त्यांची बदलीने नियुक्ती होईल. जर शिक्षकांनी दिलेले पर्याय उपलब्ध नसतील तर त्यांची बदली होणार नाही. आता मित्रांनो, संभाव्य रिक्त पद म्हणजे जिथे बदली पात्र शिक्षक आहेत त्या शाळा आपल्याला दिसतील आणि तेच आपल्याला पर्याय निवडायचे आहेत. आता हे बंद करूया. त्यानंतर आता आपण प्रत्यक्ष फॉर्म भरूया. आता इथे प्राधान्य जोडा, सेव्ह करा आणि सबमिट करा असे तीन टॅब आहेत. आता प्राधान्य जोडामध्ये आपण क्लिक करायचं आहे. इथे बघा, किमान एक शाळा, किमान निवडी एक, म्हणजे कमी कमी एक तर निवडावंच लागणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा तालुका निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. आता समजा मी तालुका निवडलाय आणि तालुक्यातली आपल्याला आता शाळा निवडायची आहे. आता इथे बघा, आपल्याला ह्या ज्या शाळा दिसत आहेत ह्या सगळ्या शाळा ज्या असणार आहेत त्या बदली पात्र शिक्षकांच्या शाळा, शंभर टक्के बदलीपात्र शाळा शिक्षकांच्या शाळा असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त लक्ष कुठं केंद्रित करायचंय की तुमची जी ऑलरेडी तुम्ही लिस्ट बनवली असेल की मला प्राधान्याने ह्या तीस शाळा निवडायच्या आहेत, तर त्या तीस शाळांचे तुमच्या सिनियरिटीनुसार आणि तुमच्या इथे जो प्रकार आहे ते बघा, हा जो बदली प्रकार आहे ना, विशेष संवर्ग भाग एकचा प्रकार, या क्रमानेच तुमचे होणार आहे. म्हणजे पहिल्यांदा जो असणार आहे तो पॅरालिसिस प्रकार आहे. त्याच्यानंतर आता इथे तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतोच. ते बघा, जो प्रकार असेल पहिल्यांदा आहे पक्षाघाताने आजारी असलेले शिक्षक, याच्यामध्ये जेवढे अर्ज असते आले असतील त्यांची सिनियरिटी लावली जाईल. त्यानंतर दिव्यांग शिक्षक आणि त्यांचा जो ज्यांचा जोडीदार आहे ते सुद्धा याच्यामध्येच फॉर्म भरू शकतात, यांची सुद्धा सिनियरिटी लावली जाईल. अशा प्रकारे एक एक याची सिनियरिटी लावून सिनियरिटीनुसार प्रत्येक प्रकारामध्ये सिनियरिटी लावून त्यानुसार आपली बदली प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे आपण जो प्राधान्यक्रम निवडणार आहे, आपला तालुका निवडा, शाळा निवडा. तुम्ही पहिली शाळा घेतली तर इथे आपल्याला दिसते बघा, निवडलेल्या शाळेचा रिक्त जागांची तपशील. रिक्त जागांची तपशील काय काय आहे, या शाळेत सध्या खालील पद रिक्त आहेत. एकूण मंजूर पदे दोन आहेत, कार्यरत पदे सुद्धा दोन आहेत, निव्वळ रिक्त पदे शून्य आहेत, सामान्यीकरणाची रिक्त पदे शून्य आहेत आणि बदली पात्र रिक्त पदे एक आहे. बदली पात्र एक असल्यामुळे आपल्याला ही शाळा आपल्या प्राधान्यक्रमात जोडता येते. जोडा म्हणायचं आहे. आता इथे बघा, आपली एक शाळा जोडलेली आहे.
आता ही शाळा सेव्ह करावी लागणार आहे आपल्याला. तुमचे प्राधान्य यशस्वी सेव्ह केलेली आहे. कृपया लक्षात ठेवा की सेव्ह बटनावर क्लिक केली की तुमचा फॉर्म सेव्ह होतो, परंतु ही क्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. आता याला बंद करूया. त्याच्यानंतर आपण दुसरी शाळा जोडत आहे. इथे बघा प्राधान्यक्रम, त्याच्यानंतर तालुका. तुम्ही जिल्ह्यातली कुठलीही शाळा निवडू शकता प्राधान्यक्रमामध्ये. मान, त्याच्यानंतर तुमची शाळा निवडामध्ये आता ही निवडलेली पहिली आपण, आता ही दुसरी शाळा निवडूया. याच्यामध्ये सुद्धा मंजूर पदे दोन, कार्यरत पदे सध्या कार्यरत असलेली मंजूर कार्यरत पदे दोन, निव्वळ रिक्त पदे एक आहे, सामान्यीकरणासाठी शून्य आणि बदली पात्र रिक्त पदे एक आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आपल्याला फक्त बदली पात्र शाळा दिसत असतात. आता याला जोडा करा. हे जोडल्यानंतर आपण याला सेव्ह करूया. आता हा प्राधान्यक्रम आपला सेव्ह झालेला आहे. आता हा प्राधान्यक्रम तुम्ही खालीवर सुद्धा करू शकता. आता ही जी शाळा आहे ही शाळा मला दोन नंबरला ठेवायची, तर ही इथे क्लिक करायचे. इथे बघा ही शाळा वर, खालची शाळा वर आली आणि वरची शाळा खाली आली. पुन्हा ही खालची शाळा वर घ्यायची असेल तर इथे बघा, आता इथे लक्षात घ्या, ही शाळे ही शाळा आहे. आता ही शाळा आपल्याला वर घ्यायचंय, तर इथे बाजूचा इथे दोन ॲरो दिसत आहेत, त्याच्यावर क्लिक करा. आता बघा खालची शाळा वर, वरची शाळा खाली आलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही प्रेफरन्स बदलू सुद्धा शकता. आणि हे बटन सेव्ह करायचे आहे. हा प्रेफरन्स सेव्ह झाल्यानंतर प्रत्येक शाळा आपण निवडल्यानंतर प्राधान्य जोडल्यानंतर सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे आपण तीस शाळांचा प्राधान्यक्रम द्यायचा आहे आणि तीस शाळा किंवा कमीत कमी एक शाळा आपल्याला इथे भरायची आहे. आपल्या सिनियरिटीनुसार आपल्याला जर तुमची सिनियरिटी चांगली असेल आणि तुमचा बदली प्रकार जर वरचा असेल, पहिला दुसरा असेल, तर तुम्हाला पहिल्या एक दोन तीन शाळांच्या दरम्यान शाळा भेटू शकतात. आणि आता आपला प्राधान्यक्रम देऊन झालेला आहे, प्राधान्यक्रम दिलेला आहे आपण, तिथे सर्व माहिती पण येते इथे बघा. त्याच्यानंतर हे बटन जे आहे सबमिट बटन, हा फॉर्म आपला आपला सबमिट करायचा आहे. आता इथे अर्जदाराचा ओटीपी अंक ओटीपी पाठवावर क्लिक करायचा आहे, इथे ओटीपी टाकायचा आहे आणि आपला फॉर्म सबमिट होणार आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपल्याला आपला फॉर्म जो आहे तो पुन्हा आपल्याला दिसणार आहे आणि तिथेच आपल्याला तो फॉर्म विड्रॉ करण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध असणार आहे. अशा प्रकारे आपण आपला फॉर्म सबमिट करू शकतो. आता मी हा फॉर्म सबमिट करत नाहीये, तुमच्या माहितीसाठी हा फॉर्म ओपन केलेला आहे. फॉर्म सबमिट करा आणि पंधरा तारखेपर्यंत तुम्ही किती वेळा फॉर्म सबमिट करू शकता किंवा किती वेळा फॉर्म विड्रॉ करू शकता. आता आपली बदली प्रक्रिया कशी होणार आहे ते सांगतो तुम्हाला. इथे बघा, संवर्ग एकची बदली प्रक्रिया जी आहे ती टप्पा दोन मध्ये होणार आहे. टप्पा एक आहे, टप्पा दोन. संवर्ग एकच्या बदल्या, बदली पात्राच्या शाळा आपल्याला दिसतील, बदली पात्र शिक्षकांच्या जागा दिसतील. त्यानंतर चार दिवसाचा काळ वेळ दिलेला आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण होकार दिलेला आहे आणि आपण जर बदली पात्राच्या यादीमध्ये नसाल, बदली पात्राच्या यादीमध्ये असाल तर तुमचा संवर्ग एक मध्ये फॉर्म ओपन होईल आणि बदली पात्रामध्ये सुद्धा तुम्ही ओपन करू शकता जर संवर्ग एक मध्ये बदली झाली नाही तर. त्याच्यानंतर तुमचा एक ते वीस, एक पॉईंट आठ पॉईंट एक ते एक पॉईंट आठ पॉईंट वीस प्रमाणे बदली प्रक्रिया पार पाडणार आहे. सेवा ज्येष्ठतेनुसारच होणार आहे. सेवा ज्येष्ठतेनुसार प्राधान्यक्रम भरताना आपल्याला आपली बदली होईल. जर तुम्ही बदली पात्र नसाल आणि तुम्ही बदली पात्र नसाल आणि तुम्ही प्राधान्यक्रम दिला परंतु तुम्हाला शाळा मिळाली नाही तर तुम्ही आहे त्याच शाळेमध्ये राहणार आहे. परंतु तुम्ही जर बदली पात्र असाल आणि तुम्हाला शाळा मिळाली नाही तर तुम्हाला बदली पात्र म्हणजे संवर्ग चार मध्ये सुद्धा फॉर्म भरण्यासाठी संधी उपलब्ध होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही एकदा संवर्ग एक एकचा लाभ घेतला तर. अशा प्रकारे हे महत्वाच्या महत्वाची माहिती होती. याच्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याची तुम्हाला ईमेलद्वारे ईमेलवर तुम्हाला त्याची प्रिंट उपलब्ध होईल. त्या प्रिंटची कॉपी करायची आणि प्रिंट काढल्यानंतर आपल्याला तो फॉर्म जो आहे तो आपल्या पंचायत समितीला सबमिट करावा लागणार आहे. अशा प्रकारे आपण आपला अर्ज अगदी यशस्वीरित्या भरू शकता. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही शंका असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया नवीन अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.